आज पडत आहे पाऊस. पूर्ण गणपती पाऊस बंद होता, पण आज पावसाला सुरुवात झाली आहे आणि तेही जबरदस्त पाऊस पडतोय. सकाळपासून पाऊस पडतोय. अं, आभाळ आलं, काय झालं, सकाळी आभाळ आलं, असं वाटलं नाही याचा पाऊस, कारण की आभाळ एक आठवडा झाला आभाळ येत होतं जात होतं, पण पाऊस काय पडत नव्हता. आणि गणपती पण होते, त्यामुळे वाटलं की पाऊस येईल, पण नाही आला. आता गणपती पण झाले आणि गणपती झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी पावसाला जबरदस्त सुरुवात झाली. आता हा पाऊस किती दिवस चालेल सांगता येत नाही. अ, तुम्हाला दाखवतो की आमच्या इथे पाणी किती साठलं इथे. हे बघा, डबके साठलेत पाण्याचे. दिवसभर पाऊस चालू आहे, त्यामुळे घराच्या बाहेर तर कोण काय पडत नाहीये. आणि पावसामुळे कसं झालं, पूर्ण गणपती पाऊस नव्हता आणि जमीन पण पूर्ण तापलेली होती. अतिशय कडक ऊन, अ- अतिशय कडक ऊन लागत होतं, गरम पण होत होतं सकाळपासून पण आज. आणि मागचे दोन तीन दिवस झालं पण गरम होत होतं. आणि पाऊस जसा पडला तसा मातीचा सुगंध असा वास आला, खूप भारी असा वास आला. आणि तुम्ही पण तो अनुभवला असेल तर तुम्हाला कसा वाटला तो वास, कसा वाटतो तो वास तुम्हाला तुम्ही तुम्हाला पण माहीतच असेल. तर तर हेच होतं की आज आमच्याकडे आला आहे पाऊस. तुमच्याकडे आला का नाही कमेंटमध्ये पण सांगा. आणि तुम्ही तो मातीचा वास अनुभवला आहे का कधी, ते पण मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye and take care.